गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै. विद्यालयाच्या सर्व गुरुजनांना वंदन करून तुम्हा विद्यार्थी बालमित्रांना ज्ञानेश्वर मिडगुलेचा मनापासून मनपूर्वक नमस्कार. मुलांनो, आजकाल बघा, जो माणूस पायानं चालतो तो ठराविक अंतर गाठतो. तुम्ही कशानं चालता? जो माणूस पायानं चालतो तो ठराविक अंतर गाठतो, परंतु जो माणूस डोक्यानं चालतो तो निश्चितच आपलं ध्येय गाठतो. मी तुम्हाला थोड्याच वेळामध्ये थोडं तरी पायाप्रमाणे डोक्यानंही चालायला शिकवणार आहे. डोक्यानं म्हणजे डोक्यानं बरं का, एक डोक्यानं म्हणजे नीट सरळ अभ्यासामध्ये डोकं वापरूनच जीवनामध्ये तुमच्यातला प्रत्येक जण चांगला, मोठा आणि यशस्वी माणूस होऊ शकतो, हा विश्वास देण्यासाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे. बऱ्याचदा पोरांना असं वाटतं, आम्ही गरीबातले, आम्ही कमी हुशार, मी बुटका, मी लुकडा, मी काळा, मी मुंगळा, मी कसा मोठा होणार? तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होणार, काळा तर होणार, बुटका होणार आणि त्याच्यापेक्षा मुंगळा होणार. तुम्हाला माहित आहे, तुम्हाला दोन तीन उदाहरणं देतो. भारताच्या राष्ट्रपती, काय नाव त्यांचं? द्रौपदी मुर्मू. कोणत्या घराण्यात जन्मल्या? आदिवासी समाजातली एक मुलगी, वयाच्या 6व्या वर्षी आई वडिलांचं खाणीमध्ये काम निधन झालं. अनाथ आश्रमामध्ये शिकले आणि इतके टॅलेंट लावून शिकले, इतक्या मन लावून शिकल्या आणि त्या शेवटी राष्ट्रपती झाल्या. दुसरं नाव PT Usha. नाव ऐकलंय आपण? कोणत्या घराण्यात जन्मलोय? देवानं आपल्याला कोणता कलर दिलाय? आपल्या दिसण्यावर काय नसतं, आपल्या असण्यावर सगळं असतं. PT Usha एका तामिळ जातीमधून आदिवासी समाजातली मुलगी. ती कोण होती माहिती आहे का? PT Usha कोण होती? धावपटू. धावपटू होती. पण काय झालं? शाळेमध्ये चमकली, शेरडामागं पळता पळता शाळेमध्ये चमकली, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि त्या राज्यामध्ये तामिळनाडूमध्ये आली आणि देशामध्येही तिला पदक मिळालं. परंतु काय झालं? सतत 2 वर्ष, सतत 2 वर्ष तिचं आंतरराष्ट्रीय पदक फक्त 9 सेकंदावर हुकत होतं. ती प्रयत्न करत होती या गावापासून त्या गावापर्यंत. तामिळनाडूमधलं तिचं गाव, पलीकडे 5 किलोमीटर जायची, परत मागे यायची आणि परत मागे आल्याच्या नंतर सतत 2 वर्ष प्रॅक्टिस करायची, पण तिला काही पदक मिळत नव्हतं. पण एकदा चमत्कार झाला, एकदा चमत्कार झाला. एक दिवस ती प्रॅक्टिस करत असताना पलीकडल्या गावामध्ये गेली आणि जशी पलीकडल्या गावातून मागं फिरली तशी दोन चार कुत्री, बघा, कुत्र्यांची कळवण पाहिली का तुम्ही? जशी ती मागं फिरली तशी कुत्र्यांची कळवण लागली होती. 10-15 कुत्री, एक कुत्र तिच्या मागं आलं आणि बाकीची कुत्री त्या कुत्र्याच्या मागं पळाली. तिला असं वाटलं की सगळी कुत्री माझ्या मागं लागली आणि मग त्या कुत्र्याच्या भ्यानी ती जीवाच्या आकांतानं पळाली, चिंगाट पळाली, संगाट पळाली, बुंगाट पळाली. अहो, 9 सेकंद सोडा, 15 सेकंद सोडले आणि मग भारताला पहिलं सुवर्ण पदक त्यामुळं मिळालं. मला सांगा, ती का पळाली?
जीवाच्या आकांतानं का पळाले? तर जीवाच्या भीतीने पळाले. मग तुम्हाला काय करायचंय? त्याच्यापासून तुम्ही काय शिकायचंय? प्रत्येक धड्यामधून काहीतरी धडा घ्यायचा असतो. तुम्हाला लहानपणी एक गोष्ट होती, दोन लहान प्राण्याची शर्यत लागते आणि त्याच्यामध्ये एक जिंकतो. कोण जिंकतो? ससा चपळ होता तरी कासव का जिंकला? प्रत्येक गोष्टीमधून काहीतरी बोध घ्यायचा असतो, प्रत्येक धड्यामधून काहीतरी धडा घ्यायचा असतो. धडे काही फक्त प्रश्नोत्तर लिहून पास होण्यासाठी नसतात. त्या कासवाच्या गोष्टीपासून तुम्ही काय शिकायचं? काय शिकायचं? थांबायचं नाही, झोपायचं नाही. रोजच्या रोज नियमित अभ्यास गृहपाठ केला तरच तुम्ही ही जीवनाची शर्यत जिंकणार आहे. तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो हा विश्वास देण्यासाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे. परंतु जीवनामध्ये माणसाला यशस्वी होण्यासाठी माणसाजवळ आत्मविश्वास हवा आणि तो आत्मविश्वास मिळवण्यासाठी थोडा तरी संतांचा आणि शिवरायांचा इतिहास ज्ञात हवा. जगावं कसं, जगावं कसं या प्रश्नाचं शिवरायांनी शिकवलं, मरावं कसं हे शंभूराजांनी शिकवलं आणि वागावं कसं हे संत सुधारकांनी शिकवलं. मुलांनो, माणूस जीवनामध्ये दोनच प्रकारे मोठा होऊ शकतो. किती प्रकारे? किती? एक शिकून, शिकून म्हणजे शिक्षण, आणि दुसरं सवरून. सवरून म्हणजे सवरून सकारात्मक अर्थाचे जेवढे शब्द, सत्य, सदाचार, संयम, सुविचार, संतांचे विचार, प्रत्येक सकारात्मक शब्दामध्ये माणसाचं जीवन बदलण्याचं सामर्थ्य असतं. एक चांगला विचार घेऊन जगण्याचा, वागण्याचा प्रयत्न केला, तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. पण काय भानगड झाली? तुमचं लक्ष, तुमचं लक्ष काय, तुमचं ध्येय काय सध्या? एकदा काय झालं, एका शाळेमध्ये गेलो, सरांनी सांगितलं रामनवमीचा दिवस आहे, थोडं रामायणावर बोला. मी रामाचा जन्म, सीता स्वयंवर, लंका दहन, रावणाचा वध, रावणाला कोणी मारलं, कोणतं अस्त्र वापरलं, कधी मारलं, कोणी मारलं, सगळं सगळं सांगितलं. आणि पण मी पाहिलं एका मुलाचं लक्ष नव्हतं. मी त्याला म्हणलं घराजवळ, अरे रावणाला कोणी मारलं रे? तो म्हणतो मी नाही मारलं. तू काय मारणार, तुझं शाळेत लक्ष नसतं, रावण कुठं सापडणार आहे? तुमचं लक्ष काय आहे सध्या? टीव्ही, मोबाईल, डीजे, पाटलांचा बैलगाडा. काय लक्ष आहे तुमचं? लक्ष आहे शिक्षण. मुलांना शिक्षण म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करण्याचा मार्ग. लोक मेल्यावर स्वर्गात जाण्याची इच्छा व्यक्त करतात, शिक्षण म्हणजे सुतावरून स्वर्ग गाठण्याचा मार्ग. आणि मुलांनो, विद्या हे गरीबाचं धन आहे, श्रीमंतांचा अलंकार आहे आणि असलं धन आहे जगातला कोणताही चोरटा तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. आपल्याकडे शंभराची नोट असली एखादा सहज गाठून घेऊ शकतो, परंतु तुमच्या अस्त्र एकोणतीचा पाडा असला, एखादी कविता, एखादा पाठ, अभंग पाठ असला तर कुणीही काढून घेऊ शकत नाही. मला सांगा, तुमच्यातले दोन अभंग कोणाचे पाठ आहेत का? दोन अभंग, दोन अभंग, दोन कविता दोघांच्या आहेत ना? बाकीचे काय? तुमच्या गावात सप्ताह होतो? सप्ताह कीर्तनाला किती जण जातात?
सगळेजण जातात, हात खाली करा. अर्ध्यांनी हात खाली केले. तुम्ही सगळ्यांना मी पाहिलंय, पण कधी जाता? त्या दिवशी शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन होतं आणि मग रांगेत असतात. कशाला मुलांना? भोजन, भोजन आणि भजन, भोजन आणि भजन या शब्दामध्ये फक्त एक काना एक मात्रा एवढा अंतर आहे, पण त्याचा अर्थ घ्या तर जमीन आसमानाचा अंतर आहे. आता केलेल्या काल्याचं कीर्तनाचं भोजन भात तर उद्या दुपारपर्यंत तुमच्या पोटामध्ये राहील, उद्या दुपारी गेट आउट करायला वर्षभर. परंतु एखादा अभंग, एखादा कीर्तनातला, प्रवचनातला, हरिपाठातला, काकडा भजनातला एखादा अभंग डोक्यात ठेवला, अवघाची संसार सुखाचा करीन. व्यापक स्वरूपाचा अर्थ तुम्हाला जरी नाही कळला, स्वतःचा संसार सुखाचा करायचा आहे एवढा अर्थ जरी कळला तरी फार झालं. म्हणून अभंग, अभंग या शब्दाचा अर्थ असा आहे, ज्याच्या आयुष्यामध्ये दोन अभंग पाठ असतील त्याचं जीवन कधीच भंग होणार नाही. जो मुलगा दोन अभंग पाठ करील त्याला मी हरिपाठाची पुस्तकं देणार आहे मोफत. दोन अभंग कोणता? पहिला अभंग अवघाची संसार सुखाचा करीन, मी म्हणतो जगाचा राहिला स्वतःचा राहिला करायचं कळलं. आणि दुसरा सावता महाराजांचा अभंग आहे. सावता महाराज नाव ऐकलंय का? कांदा मुळा भाजी, अवघी विटाय माझी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा झाला माझा हरी, मोठ नाळा विहीर दोन्ही, अवघी व्यापिली पंढरी, सावता म्हणे केला मळा, विठ्ठल पायी गोविला गळा. सावता महाराजांचं गाव पंढरपूर पासून जवळ होतं, सोलापूरच्या अलीकडे, सोलापूर रोडच्या अलीकडं आरणगाव, 25 किलोमीटर पंढरपूर असताना सावता महाराज पंढरपूरला गेले नाही, आपल्या शेतामध्ये काम करायचे. पण काम करता करता ते देवाचं नाव घ्यायचे, भजन करायचे. आणि मग सावता महाराजांना देव शेतामध्ये प्रसन्न आला. का आला? तर त्यांनी कामामध्ये देव पाहिला. कांदा मुळा लावण्यामध्ये, मोठ नाळा चालू करण्यामध्ये, आपल्या शेतामध्ये पीक घेण्यामध्ये, म्हणजे आपल्या कर्मात सावता महाराजांनी देव पाहिला. आणि मग मला सांगा, तुमचा देव सध्या कशात आहे? कशात आहे? 8 ते 8:30 तुझ्यात देव रंगला, असा देव आहे तुमचा. टीव्हीत आहे का? नका नका टीव्ही पुढे तुमचा देव रंग बघा. माणसाचं करिअर मुलांनो, तहार बसा तर तहार बसा. जीवनामध्ये तुमच्या 2 तास महत्वाचे असतील. मला फक्त 10-15 मिनिटं वेळ दिली, पण मला 15 मिनिटं पुरत नाही. 1 तास गेला तरी तुम्हाला कळणार नाही. थोडं ऊन लागत सहन करा. शेतकऱ्यांच्या मुली आहेत, तुम्हाला प्रत्येकाला मोठं व्हायचंय, प्रत्येकाला मोठं व्हायचंय ना. मग मोठं होण्यासाठी फक्त एकच मार्ग आहे, शिकून आणि दुसरं सवरून. सवरून म्हणजे सकारात्मक आचार्य देवराय शब्द सत्य सदाचार संयम. बघा खरं तर सर, आमच्या 70 पेक्षा तुमची 35 ची पिढी हुशार आहे आणि 35 पेक्षाही ही 12 13 14 15 16 ची पिढी हुशार आहे. पण भानगड काय झाली, जरा जास्तच हुशार आहे.
जे चांगलं एक तऱ्हेच्यापर्यंत पोहोचत नाही, पोहोचलं तरी डोक्यामध्ये घेत नाही. अहो संतांचे अभंग 700 वर्षानंतरही आपल्याला तारून नेण्यासाठी प्रत्येक गावामध्ये काकडा भजन, हरिपाठ, परिपाठ गायले जातात. ते ताजे तवाने असतात. प्रत्येक दिवशी बघा, रूप पाहता लोचनी अवघाचे संसार एवढेसे रूप देवाच्या द्वारी घेता रंगले गांजले. 700 वर्षानंतरही ताजे तवाने वाटतात. पण त्या डीजेचं, सिनेमाचं, ऑर्केस्ट्राचं गाणं एकच वर्ष येतं, दुसऱ्या वर्षी गायब होतं. मला सांगा पोरांनो, 7-8 वर्षापूर्वी एक बाई आली होती, त्या डीजे पुढे नाचायची. काय तिचं नाव? काय? जनाबाई, मीराबाई, मुक्ताबाई, बहिणाबाई, काय नाव तिचं मग? शांताबाई. शांताबाई, बरोबर. ती शांताबाई दुसऱ्या वर्षी दिसली का? मग डीजेचं गाणं एकच वर्ष येतं आणि तिथं डीजे वाजला, तुम्हाला न बोलवता तुम्ही जेवायचं अर्ध सोडून असा हात पुसता आणि तिकडे जाऊन लुंगी डान्स करता, मुंगळ्यासारखे नाचता. तुमच्या गावामध्ये हरिपाठ होतो? हरिपाठ, हरिपाठाला किती जण जातात? अर्धे जण जातात. धन्यवाद. तुम्हाला मोठं व्हायचं असेल ना, एकच आयडिया सांगतो मुलांनो, तुमच्या घरामध्ये कोणी गुटखा खात असेल, सिगारेट ओढत असेल, दारू पित असेल, तर तुम्ही आयुष्यातला एका आठवड्याचे तास किती असतात? एका आठवड्याचे तास, एका दिवसाचे तास किती? 7 दिवसाचे किती? 24 70. का कॅल्क्युलेटरमुळे सगळं डोक्यातून गेलं. आमच्या वेळेला चौथीपर्यंत ते साठी पाढे पाठ होते. 168 तास असतात. 24 सत्त 44, 24 सत्त 168 तास असतात. त्या 168 पैकी एक तास जर तुम्ही काढला ना, तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होईल. एक तास बघा, रविवारच्या सुट्टीच्या दिवशी एक तास 168 तासापैकी एक तास तुम्ही ह्या कामासाठी खर्च करा. तुमचे आई किंवा वडील कुणी घरामध्ये असतील त्यांना सुट्टी असेल नसेल तर फक्त एक तास तुम्ही गावामध्ये हरिपाठ होत असेल ना, हरिपाठाला जा. एक तास फक्त हरिपाठाला जा आणि मग बघा, तुमचं मन अभ्यास करायचा असेल तर मन चित्त बुद्धी शांत स्थिर एकाग्र पाहिजे ना. मग डीजे वाजल्यावर होणार आहे का? हरिपाठामध्ये बघा, हरिपाठामध्ये एक जण ह्या बाजूला उभा असतो, दुसरा दुसऱ्या बाजूला उभा असतो. एक जण म्हणत असतो हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, दुसरा म्हणतो पुण्याची गणना कोण करी, तिसरा म्हणतो असोनी संसारी जिव्हे ते करी. म्हणजे एका पुढे एक वाक्य म्हणत असताना त्या माणसांच्या डोक्यामध्ये जगातल्या, प्रपंचातल्या, विश्वातल्या कोणत्याही अडचणी, कटकटी, समस्या नसतात. त्याच्या डोक्यामध्ये एवढंच असतं, आता पुढे काय म्हणायचं. म्हणजे त्यावेळेला त्याचं चित्त, बुद्धी स्थिर, एकाग्र, शांत, पवित्र होते. म्हणजे त्यांच्यात देव निर्माण होतो. देवांची संख्या किती आहे? देव कुठे आहे? देवांची संख्या किती कुठे आहे?
33 देवांची नावं तुम्ही सांगू शकणार नाही. देवांची संख्या 33 कोटी म्हणजे 33 प्रकारचे असं काहीतरी असावं. पण आजही आपल्या देशामध्ये जिथे जागते, हसते, खेळते, जिवंत, हसणारे, खेळणारे, उधळणारे तुमच्यासारखे 33 कोटी देव आहेत. आणि ते देव कोणते आहेत बाळा? कोणते आहेत माहिती आहे का तुला? 33 कोटी जिते जागते जिवंत हसते खेळते देव आहेत. आपल्या देशाची लोकसंख्या 140 कोटीच्या वर पोहोचलेली असताना त्यापैकी बालवाडीपासून मास्टर डिग्री पर्यंत ते निष्पाप, निरपेक्ष, सात्विक, निर्भय वृत्तीचे ते विद्यार्थी आहात ना निष्पाप, तुम्हीच खरे देव आहात. आणि तुमच्यातलं देव पण टिकवण्यासाठी, जगवण्यासाठी, जागवण्यासाठी आमच्या वारकरी साहित्य परिषदेचा हा छोटासा प्रयत्न आहे. ना रावळी, ना रावळी, ना देवळी, ना कोणत्या विषय विद्या मंदिरात साक्षात 33 कोटी देव, तुम्हीच खरे देव आहात. सरकारी आकडेवारी बरोबर विद्यार्थ्यांची 33 कोटी आहे आणि तुम्ही निष्पाप असे विद्यार्थी, तुम्हीच खरे देव आहात. फक्त देवाकडे एवढी प्रार्थना करा, एवढी प्रार्थना करा. कोणती प्रार्थना करा? कितनी शक्ती हमें देना दाता म्हणा. हम चले नेक रस्ते से हमसे भूल कर भी कोई भूल न होना. आमच्याकडे चुकून सुद्धा कोणत्याही प्रकारची चुकी होऊन देऊ नकोस. आम्ही देव आहात. आमच्याकडे ज्यावेळेला वाईट विचार, वाईट संकट, वाईट व्यसन कोणत्याही प्रकार बघा सगळीकडे भडका उडाला आहे. मुलांनो, सगळीकडे भडका उडाला आहे. आग लगी आसमान से, आग लगी आसमान में झरझर गिरे अंगार, आग लगी आसमान में झरझर गिरे अंगार, अगर संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार. सगळीकडे भडका उडाला आहे. आग जवळ येते, आग जवळ जवळ येते. आई आतमध्ये बघ, रानात वेगळा आहे किंवा टीव्हीत वेगळा आहे आणि पाडस बाहेर खेळत आहे. आई आतमध्ये आहे, बाहेर अन्नामध्ये आहे, पाडस आहे अन्नामध्ये आणि ती आग जवळ येते. ते पाडस त्या आगीमध्ये जळणार आहे. आता आग जवळ आल्यावर त्याच वेळेला काय होतं, आगीमधून एक वाघोबा येतो. तो वाघोबानं पाहिलं पाडस बाहेर खेळतोय, त्या वाघोबाचे भुकेला असतो, त्या पाडसावर झडप घालणार आहे. थोड्याच वेळामध्ये त्याची भूक भागणार आहे. आणि त्याच वेळेला झाडाच्या आडून एक दोन शिकारी टपलेले असतात, त्या बाळाची शिकार करायची, त्यांचं काम होईल. आता मला सांगा मुलांनो, इकडून आग येते, इकडून वाघोबा येतोय आणि इकडे शिकारी टपलेले आहेत. आता ते पाडस कसं वाचणार आहे? कसं वाचणार आहे? कसं सांगा सांगा पटकन, वाचणार आहे का? वाचू शकतं. निसर्गाचा चमत्कार होतो. ही देवाची दुनिया, निसर्गाचा चमत्कार होतो. सोसाट्याचा वारा सुटतो, वादळ वारा घोंगावत घोंगावत जवळ येतो, विजांचा कडकडाट होतो, विजांचा कडकडाट पाऊस सुरू होतो. आणि पाऊस सुरू झाल्याबरोबर आग विझते. विजांचा कडकडाट झाल्यानं तो शिकारी नेम धरलेला शिकाऱ्याचा बाण व्हायबल होतो आणि तो व्हायबल झालेला बाण त्या वाघोबावर बसतो. चुकून तो वाघोबा मरतो, विजांच्या कळीत पडून तो शिकारी मरतो आणि पाऊस सुरू झाल्यानंतर सगळी आग निघून जाते, ते पाडस वाचतं. आता मला एक सांगा, ते पाडस कोणतं? ती आई कोणती? हरणी कोणती? ती आग कोणती? त्या विजा कोणत्या? कोणत्या? ती आग कोणती? ते पाडस कोणतं? ती हरणी कोणती? मुलांनो, ते पाडस म्हणजे तुम्ही आहात. तुम्हाला त्या आगीमधून, त्या वाघोबा कोण आणि त्या शिकाऱ्याच्या तावडीतून वाचायचंय. मी तुम्हाला सांगितलंय, तुम्ही काय म्हणला, भूल कर भी कोई भूल न होना. माझ्याकडून कोणती त्या त्या तिघांच्या तावडीतून तुम्हाला वाचायचंय. तुम्ही कसे वाचू शकाल? कसे वाचू शकाल? वाचू शकाल. ज्यावेळेला बघा सोसाट्याचा वारा सुटतो, परमार्थाच्या सोसाट्याचा वारा सुटतो, अध्यात्माच्या विजांचा कडकडाट होतो आणि संस्काराचा पाऊस तुमच्या पिढीवर पडतो, त्यावेळेला सगळी आग विझते आणि तुम्ही वाचू शकता. हा संस्कार फक्त संतांच्या विचारातच मिळतात. आपल्या देशामध्ये बघा, भूल कर भी कोई भूल न होना. माझ्याकडून कोणती चूक मुलांनो, मी भजनातला कार्यकर्ता, मला 100% भजन येत नाही. शिक्रापूरला एक स्पर्धा होती 15-20 वर्षापूर्वी, आमचा संघ तिथं चालला होता. मुलांनो, कंटाळा आलाय का? नाही ना? संघ चालला होता, 11 जण आम्ही होतो, कमांडर बाबत येत होती, एका झाडाखाली उभा होतो, झाडाच्या शेजारी एक घर होतं आणि ते कुणाचं घर आहे माझ्या लक्षात नव्हतं. मी म्हटलं मागून कमांडर येते, आमची गाडी येते आणि मी फक्त 11वा खेळाडू. कुठपर्यंत माझं कोरस म्हणायचा, मला संपूर्ण मी आपण प्रॅक्टिस करायची. आणि मग तिथल्या झाडाखाली उभा राहिलो आणि काहीतरी गुणगुणायचं म्हणून गुणगुणू लागलो. आता भजन म्हणल्यावर बघा, भजनात बरेच प्रकार आहे, अनेक प्रकारचे प्रकार आहेत. आता तुम्हाला कोणती चाल पाहिजे माहितीये का? चुन्नुक चुन्नुक टाळ वाजवी म्हणा, पाटामधलं पाणी, रान पाखरा संग गातो, तुझी विठ्ठला गाणी, विठ्ठलानामाची शाळा भरली. टाळ्या वाजवा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल.
आता काहींनी सावकाश वाजवल्या, पण ज्यांनी खरोखर जोरात टाळ्या वाजवल्या त्याच्या हाताला झिणझिणी झाल्या का नाही? आणि ज्यांनी खरोखर विठ्ठल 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 मनापासून म्हणतोय, विठ्ठल या शब्दावर जोर देताना आपल्या अंतकरणामध्ये शास्त्रीय कारण आहे. अंतकरणामधल्या सगळ्या हृदयातल्या रक्तवाहिन्या प्रवाहित होतात आणि टाळ्या वाजवल्यावर पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत सगळ्या रक्तवाहिन्या प्रवाहित होतात. आणि जो मुलगा दिवसातून फक्त 10 मिनिटं एखादा अभंग म्हणत, विठ्ठल विठ्ठल म्हणत आणि टाळ्या वाजवील, एक अभंग पाठ करता करता 5 मिनिटं टाळ्या वाजून अभंग म्हणत, त्याला आयुष्यामध्ये बीपी, शुगर, रक्तदाब, मधुमेह, कोलेस्ट्रॉल, अटॅक येणारच नाही. आपण वाचतो 30 वर्षाच्या मुलाला अटॅक आला. मुलांनो, तुम्हाला फक्त 10 मिनिटं व्यायाम करा, 10 मिनिटं पळा, आई वडिलांना शाळेत मदत करा, पण त्या टीव्ही पुढं ठाण मांडून बसू नका. जे कोरोनामध्ये गेले ना त्यांनी कष्ट केले नाही, त्यांनी काबाड कष्ट, ज्यांनी चरबी वाढली असे रोगाचे बळी पडतात. म्हणून आयुष्यामध्ये मी काय सांगत होतो, असं सरळ भजन म्हणून तिथं चालत नाही. तिथं आलाप असतात भजनाच्या स्पर्धेमध्ये बरेच प्रकारे असतात, निवड वगैरे. आणि मग मी झाडाखाली उभा राहून सहज प्रॅक्टिस करायला लागलो. विठ्ठला म्हणा, म्हणजे असं प्रॅक्टिस करायला लागलो, तेवढ्यामध्ये त्या घरातलं, बाजूच्या घरातलं एक बेवडं रडतच माझ्या समोर आलं आणि मला माझ्या समोर रडायला लागलं. मी त्याला विचारलं, काय झालं बाबा, तुला कोणी मारलं का? तो म्हणला, मारलं बिरलं नाही, पण आता तुम्ही ओरडत होता ना, त्यामुळे मला आठवण झाली, लय रडायला. आणि मी म्हणलं, झालं तरी काय, सांग तरी. मग त्यानं माझ्यासारखा सूर काढला. ते म्हटलं, काय सांगू दुःख मित्रा, आठव मला झाला त्याच्या गुणाचा, असाच वरडून वरडून कुत्रा मेला. किर काय झालं होतं, रात्री त्या 7-8 बेवड्याची पार्टी झाली होती आणि पार्टी झाल्यावर 5-8 जणांनी कोणाची कोणाची चकणा आणायचा, कोणाने मसाला, कोणाने पीठ, कोणी काय आणायचं. याच्या घरामध्ये फक्त 5 मिनिटं घेतो. याच्या घरामध्ये काय होतं, बोकरू होतं, लहान कोकरू. त्याला म्हटलं कोकरू उचलून आण. हे रातचं रातचं हे 12-1 वाजता अंधारामध्ये आलं आणि त्याने काहीतरी उचलून नेलं आणि उचलून नेलं आणि तिकडे जाऊन काहीतरी केलं आणि सकाळी दारामध्ये जेव्हा आलं आणि त्याने बघितलं कोकरू दारामध्ये, ते बायकोला म्हणतोय, हे कोकरू इथं कसं? त्यावेळेला ती बायको म्हणली, कोकराचं जाऊ द्या, पण रात्री कुत्रं एवढं ओरडत होतं, कुठं नेलं उचलून? मग त्यावेळेला मुलांनो, त्यावेळेला तेवढ्यामध्ये त्याची बायको आली. 5 मिनिटं सर, मुलींना 5 मिनिटं घेऊ का नको? बस शेवटचं. तेवढ्या त्याची बायको आली, म्हणली, दादा दादा, हे तुम्हाला काय बोलला नाही ना? ती म्हणलं, नाही ग बाई, जास्त काय बोलला नाही. आतापर्यंत त्यांनी मला फक्त कुत्रा बनवलाय, त्याला घेऊन जा, माकड खोकड काही बनवून टाकेल. ती म्हणली कुत्रा घेऊन जाऊ जा, लहान मोठा बापाच्या इज्जतीसाठी याच्याकडे राहते, याच्याकडे जा, बापाच्या घराण्याच्या. ती म्हटलं, मी म्हटलं, ते म्हटलं, त्याला समजून सांगायचं, हातामध्ये असतं, त्याला भीती दाखवायची. गावामध्ये पोलिसांची, पाटलाची, सरपंचाची भीती. अहो ती म्हणले भीती बी दाखवली त्याला. त्याला म्हटलं सरकारनं बंद केला दारूचा दुकान, दारू प्यायला कुठून मिळेल आता, त्या तेव्हा हातामध्ये पडेल बेडी, आता तरी सोडा ही दारू. आता पोलिसांची भीती दाखवली म्हणल्यावर त्याने ऐकलं असेल का होतं एवढं वाटतं का? अहो त्याने छाती पुढे काढली आणि ते म्हणतोय त्या सरकाराच्या बापाला कोण ग भेतो, तो हवालदार बेवडा माझ्या सोबत येतो. आम्हा मुलांना हसण्यासाठी नाही सांगितलं. एकदा माणूस बिघडला आता आयुष्यामध्ये सुधरू शकत नाही. तुमच्या आई वडिलांना तुम्हाला घडवायला बालवाडी, अंगणवाडी, प्राथमिक शिक्षण, हायस्कूल, कॉलेजपर्यंत 20 वर्ष लागतात, पण ते तुम्हाला बिघडायला एखाद्याच्या वाईट माणसाच्या जवळ गेला तुमच्यातला बिघडू शकतो. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की चांगले जगी या त्याचा करा स्वीकार, नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार, भारताचं भविष्य तुम्ही आहात. कोणत्याही वाईट गोष्टीच्या जवळ जाऊ नका, संतांचे विचार जवळ घ्या. आठवड्यातला 1 तास फक्त हरिपाठाला जा, 2 अभंग पाठ करा. तुमच्यातलं कुणाचं जीवन भंग झालं तर बॉन्डवर लिहून देईल. बस आयुष्यामध्ये शिका इतकं, डिग्र्या कमी पडतील, आता इतकं आनंद कमी पडेल, दौरा असे कमनशिबाचा फासा निखळून पडेल. परंतु मुलांनो प्रयत्न इतका करा, अभ्यास इतका करा, त्या विठ्ठलाला, परमेश्वराला, या देवांना तुम्हाला देणं भागत पडेल, देणं भागत पडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, आज आपल्याला या ठिकाणी मिडगुले जे आहेत यांनी अतिशय मार्गदर्शन केलेलं आहे. कारण या ठिकाणी SUDARSHAN PRABODHAN News यामध्ये त्यांनी हरिपाठ परिपाठ म्हणजे देवाची या द्वारी उभा क्षण भरी तेने मुखीचारी साधियेले, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, या उक्तीप्रमाणे त्यांनी हरिपाठ, त्याच्यानंतर अभंग, कविता, भाषण, भारूड, गवळणी आणि पोवाडा, त्याचबरोबर देशभक्तीपर गीतं जी आहेत ती त्या ठिकाणी त्यांनी प्रसारित केलेली आहे. आणि त्यांच्याकडे या पद्धतीने ज्ञानेश्वरीचं या ठिकाणी हरिपाठाचं एक महत्वाचं छोटंसं पुस्तक आहे, त्याचंही त्यांनी त्या ठिकाणी या ठिकाणी उद्बोधन केलेलं आहे. तुम्हाला या मार्गदर्शनातून त्यांनी एकच सांगितलेलं आहे की तुम्हाला या ठिकाणी प्रशालेमध्ये येताना आपली संगत जी आहे त्या संगतीवरती तुमचं त्या ठिकाणी पुढचं भविष्य अवलंबून आहे. एखादा मुलगा जर खोड्या करणारा असेल त्याची संगत पकडू नका, जो अभ्यास करणार आहे त्याची संगत पकडा आणि जीवनामध्ये खूप खूप मोठं व्हा, जेणेकरून तुमच्या आई वडिलांना सुद्धा वाटलं पाहिजे हा माझा मुलगा आहे, ही माझी मुलगी आहे. आलं लक्षात? हे या ठिकाणी त्यांच्या तोंडातले शब्द यायला पाहिजे.
यानंतर तुम्हाला या ठिकाणी यांनी भरभरून मार्गदर्शन केलेलं आहे, यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. यांच्यासाठी तुम्ही परत एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
मुलांनो, लायब्ररीला एक पुस्तक देणार आहे, हरिपाठ देणार आहे. तर एका प्रश्नाचं जो उत्तर देईल ना त्या मुलाच्या नावानं हे पुस्तक लायब्ररीला असतील. लेखनचं पुस्तक आहे विठ्ठल वळसे पाटील लिखित. तर एक माझा प्रश्न असा आहे, छत्रपती शिवरायांच्या दोन्ही मुलांची आणि सुनांची नावं. सोपा प्रश्न आहे, पटकन येऊन वर सांगायचं आहे. ये वर चल. जगावं कसं आहे आम्हाला छत्रपती शिवरायांनी शिकवलं, मरावं कसं हे शंभूराजांनी शिकवलं, आणि वागावं कसं. हा सांग, काय नाव?
पहिल्याचं नाव छत्रपती संभाजी महाराज आणि दुसऱ्यांचं नाव राजाराम महाराज.
हा हा, आणि त्याच्या
संभाजी महाराजांच्या बायकोचं नाव येसुबाई आणि राजाराम महाराजांच्या बायकोचं नाव ताराबाई.
ताराबाई. धन्यवाद, टाळ्या वाजवा. याचं नाव लिहा सर, याचं नाव लिहा पुस्तकावर आणि पुस्तक लायब्ररी ठेवा, त्याला एक हरिपाठ द्या. आता माझा दुसरा प्रश्न आहे, मुलांसाठी इंटरेस्टेड, मुलांच्या आवडीचा प्रश्न आहे. तर एक 7-8 वर्षापूर्वी एक पिक्चर आला होता, काय त्याचं नाव मला आठवत नाही, त्याचं नाव लिहायच्यावर लायब्ररी ठेवा. काय पिक्चरचं नाव, गैराट का काहीतरी होतं, सैराट, सैराट, बरोबर सैराट. तर त्या सैराट मधल्या हिरोची आणि त्याच्या मित्राची नावं सांगायची. या पटकन वर या, या पटकन सांगा, एक एक वर येऊन सांगा, ये वर पटकन वर येऊन सांगा. ते हरिपाठ त्याला देणार आहे, पुस्तक या. चला, याच्यासाठी टाळ्या वाजवा बघा. या लायब्ररीला बसला. हा त्याचं नाव, हा मग त्याचं नाव लिहा ठेवा. तर सांग त्याचं नाव काय बाळा?
परश्या आणि आक्षी.
परश्या. नाही नाही, त्याच्या मित्राची, पारशे झालं, परश्याच्या मित्राची नाव दोन्ही. ये वर. तर तुला एक हरिपाठ पुस्तक देऊ, तिथंच आहे. काय
गण्या, मंग्या, लंगड्या आणि परश्या.
काय याचं पाठांतर आहे बघा. बरं, आता याने अर्धा प्रश्न होता हा माझा अर्धा प्रश्न होता, यांनी उत्तर दिले, अर्ध्या टाळ्या वाजवल्या तुम्ही. आता या प्रश्नाचा पुढला अर्धा प्रश्न असा होता बाळा, ज्यांनी मुलींना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आणि विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, अवघे अनर्थ या विद्येने झाले, त्या महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मानसपुत्राचे नाव काय बाळा?
बघा, जे गरजेचं आहे मॅडम ते मुलांना येत नाही आणि ते लांगड्यान वर्षाचं काय तुला बेनच म्हणायचे. मी म्हटलं तुमची पिढी फार हुशार आहे, पण जरा जास्त हुशार आहे. ते चांगलं त्यांना शिकवण्याची गरज आहे. सर, राग येऊन देऊ नका, आपल्याला शाळेमध्ये पगार मिळतो, तुम्ही शिकवता, जीव खाऊन शिकवता म्हणून पोरं समजतात, नंबर येतात. परंतु एक काम करा, आपल्या घरामध्ये मॅडम आपण 1 लिटर दूध घेतो, गवळी आपल्याला 2 माप टाकतो. गवळी आपल्याला 2 माप टाकतो. माप टाकत असताना त्या गवळ्याच्या मापाकडे आपण बघत असतो. सर, हा गवळी आपल्याला फुल टाकतोय का हाफ टाकतोय? गवळी फुलं टाकत असतो. परंतु थोडस जरी सांडलं ना, थोडस जरी सांडलं ना तरी तो गवळी एक एक्स्ट्रा माप टाकतो आणि ते एक्स्ट्रा माप ते जास्त टाकतो, त्यामुळे आपल्याला आनंद होतो. मॅडम, या पिढीवर एक्स्ट्रा माप जे आहे ना ते संस्काराचं टाकण्याची गरज आहे. संतांचे विचार, समाज सुधारकांचे विचार हे त्यांना तारून येतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. 2 अभंग पाठ करणाऱ्याला हरिपाठाचं पुस्तक मिळेल. त्याचा मोबाईल नंबर व्हॉट्सअपचा मी हरिपाठाच्या चाली पाठवल 4-5 प्रकारच्या. ज्याची 2 अभंग पाठ करायची किंवा 5 अभंग हरिपाठातली पाठ करायची तयारी असेल त्यांनी पुस्तक घेऊन जायचं, मोफत आहे.
पलीकडले ओळखा, चला वर्गामध्ये चला. तिकडले.